नमस्कार मंडळी, मी अक्षरा भावसार तुमचं खूप खूप स्वागत करत आहे माझ्या चॅनलवर. तुम्ही बघू शकता घरामध्ये खूप लगबग लगबग चालू आहे आणि खूप गडबड गडबड चालू आहे. सो आमची फायनली ट्रिप सक्सेस होणार आहे आणि येस, आम्ही कुठं जाणार आहे ते मी उद्या सांगणार तुम्हाला. आज आहे 8 तारीख आणि उद्या आमची ट्रिप जाणार आहे भूर. आम्ही भूर जाणार आहे विथ फॅमिली. सो बघूया किती मस्ती मजा होणार आहे आमची. तुम्ही बघू शकता इथं किती बॅगा बिगा आहे. इथे चालू आहे गडबड घोटाळा. हे बघा इकडे सगळे बॅगा बिगा सगळ्या भरून गेलेले आहे. इकडे बघू शकता अर्धे तर चिल्ले पिल्ले झोपलेले आहे. बघू शकता.
विदाऊट सेल आहे ते बॅलन्स जो फिरतोय ना.
इकडं चालू आहे काम, इकडं पण चालू आहे काम. इथं बी बॅगा भरताय बघू शकता. इथं पॅकिंग पॅकिंग चालू आहे. मस्तपैकी उद्या सकाळची आमची 5ची ट्रेन आहे आणि आज बघू शकता तुम्ही खूप इथं पॅकिंग वगैरे चालू आहे. आणि आता वाजले आहे रात्रीचे 12. बघू शकता झोप येते. 5 वाजता आम्हाला जायचंय, तर बघू काय होतंय. चला भेटूया उद्या सकाळी पहाटे पहाटे.
ब्रश कर आणि हात पाय. झोपली पण नाही ना. मग काय, गाडी माझा झोप, उठ लवकर, चल खुशी. अरे वातावरण बघ, मला तर आंघोळ करायची गरजच नाही वाटत आहे.
Good morning Mumbai. So finally वाजले आहे सकाळचे 4, बघू शकता. आणि आम्ही आता चाललेलो आहे स्टेशनला. बघू शकता इथं अर्धे मेंबर आमचे चालले गेलेले आहे. सो थोड्याच वेळात आमची ऑटो येते, कारण की सकाळी सकाळी ऑटो भेटत नाही. तर फायनली आमची ट्रिप कंप्लीट झालेली आहे आणि आम्ही कुठं चाललोय?
ट्रिप कंप्लीट नाही झाली, स्टार्ट झाली.
जायची ट्रिप कंप्लीट झालेली आहे. जर्नी तर कुठं चाललोय आपण? काही तुम्हाला काही आयडिया काही तुम्हाला काही आयडिया की आम्ही कुठं चाललोय? तुम्ही कुठं चालले? तुम्ही
ते जसे खाली आले तसे वर जातात.
तर चला भेटूया थोड्याच वेळात स्टेशनला. Bye bye.
फायनली आम्ही गाडीमध्ये बसून गेलेलो आहे. अर्धे तिथे गेलेले आहे मागे आणि अर्धे इथे बसलेले. तर चला, थोड्याच थोड्याच नाही, 8 तासाचा प्रवास आहे. नाश्ता पाणी इथं आमचं मस्तपैकी पार पडलेलं आहे आणि 2 ते 3 वाजेपर्यंत आम्ही पोहोचणार आहे त्या ठिकाणी जिथं मी तुम्हाला घेऊन चाललेली आहे. तर भेटू थोड्याच वेळात परत. तिकडं पण जाऊन बघू काय चालू आहे. सो फायनली आम्ही पोहोचलेलो आहे. कुठे पोहोचलेलो आहे ते थोड्याच वेळात तुम्हाला कळणार आहे. आम्ही चाललो आहे म्हणजे नाही सांगणार, उतरल्यावर तुम्हाला समजणार आम्ही कुठं चाललो आहे. सो थोड्याच टायमात आम्ही आता स्टेशन आमच्या काय म्हणतात त्याला, आमचं डेस्टिनेशन आलेलं आहे. अर्ध्या तासात आम्ही आमच्या डेस्टिनेशनवर पोहोचणार आहे. तर चला, थोड्याच वेळात तुम्हाला समजणार आम्ही कुठं आहे. आणि खूप सुंदर ठिकाण आहे तिथं मी तुम्हाला घेऊन चालले. भेटूया थोड्याच. चला, फायनली आलं आहे आमचं डेस्टिनेशन. आम्ही आता उतरणार आहोत थोड्याच वेळात. चला भेटूया खाली. फायनली आम्ही डेस्टिनेशनला पोहोचून गेलेलो आहे. आम्ही आलो आहे महाराजांच्या दर्शनाला. आम्ही आलो आहे शेगावला, माऊलीच्या दर्शनाला आलो आहे. आणि बघू शकता आम्ही इथे मस्तपैकी खूप एक्सायटेड आहे. आता आम्ही इथून निघणार आणि विसावामध्ये जाणार. जिथं आम्हाला रूम भेटणार आहे तिथं आम्ही जाणार आहे. तर चला भेटूया परत थोड्याच वेळात. आता जस्ट उतरलोय, आता कॅब वगैरे करू आणि तिकडं सगळं फिरणार आहे आम्ही. 8 दिवसाची हॉलिडे सुट्टी टाकून आलेलो आहे.
मेळा फिरणार आहे, स्विमिंग पूल,
काय काय आहे?
मंदिरात चक्कर मारणार,
अजून और क्या है उधर?
नाश्ता जेवण,
<laughs> पहिले नाश्ता जेवण करणार आहे. तर चला भेटूया.
शेगाव.